साधी भोळी माझी आई,
सुखाची ग तू सावली,
सुखाची ग तू सावली,
जीव बाई,
जीव वळून लावी माझी.
Once more! Once more! Once more!
साधी भोळी माझी आई, साधी भोळी माझी आई,
लाडूबाई.
जीव वळून.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिलेलाच आहे. डेमो बघितला तुम्हाला समजत असेल आजच्या व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवला. व्हिडिओ एकदम खतरनाक झालेलाच आहे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वेबसाईटची लिंक भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे आहे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या Alight Motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्हाला आता सिम्पली सुरुवातीला काय करायचं, जे काय प्लस चिन्ह दिसते ह्या प्लसवरती क्लिक करायचं आहे. कुठलाही एक रेशो सिलेक्ट करून खाली क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. खाली प्लसवरती क्लिक करून इथं टेक्स्टवरती जाऊन तुम्हाला कुठलाही काही पण एक टेक्स्ट टाईप करायचा आहे. आणि सुरुवातीला वरी जे काय रोबोटो रेग्युलरचा जो काय फॉन्ट हे बघू शकता, वरी हे दिसतंय, ह्या नावावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथं तीन डॉटवरती क्लिक करून इम्पोर्टेड तुम्हाला अगोदर सिलेक्ट करायचं आहे आणि इथं खाली इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुमच्यासमोर अशी फाईल ओपन होणार आहे. तुम्हाला थोडा मी जो काय तुम्हाला मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे बघू शकता, शरद 76 अशा नावाचा फॉन्ट आहे, तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा ॲड झाल्याच्या नंतर तुमच्या स्क्रीनमध्ये असं शो होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे फॉन्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्ही इथून ॲड करून घेऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे फॉन्ट ॲड करायचा आहे. आता हा प्रोजेक्ट तुम्हाला इथून बॅक येऊन जायचा आहे. आता हा प्रोजेक्ट सोडून द्यायचा आहे. जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली आहे ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय बिटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे.
तर बिटमार्क सेट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तर आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन जायचं आहे. आजच्या व्हिडिओला जे काय मटेरियल लागणार आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही इथला कुठलाही एक इमेज तुम्हाला सुरुवातीला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा इमेज ॲड करून घेतो. समोरच्या बीटपर्यंत ह्याला वाढून घ्यायचं आहे आणि हा इमेज तुम्हाला वर 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनवरती पूर्णपणे सेट करून घ्यायचा आहे. आता हा इमेज तुम्हाला लॉंग प्रेस करून पूर्णपणे बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या टेक्स्टच्या खाली बरोबर असा ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. इमेजवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी यामध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला बरोबर 25पर्यंत अशी बरोबर सेट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा तुम्हाला बरोबर सेट होऊन जाणार आहे. आता हा जो काही 1 नंबरचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती येऊन जायचं आहे. त्या ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्हाला सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन जायचं आहे. मी आता जो काय आपण बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला तोच तुम्हाला इथे पण ॲड करून घ्यायचा आहे. आता ह्याची जी काय ड्युरेशन आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे दिसणार आहे. आता ह्या इमेजला लॉंग प्रेस करून ह्याच्या बॅकग्राऊंड ॲड करायचे आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. आता हा इमेज तुम्हाला बरोबर असा थोडा लहान मोठा करून पूर्णपणे ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे हा इमेज तुम्हाला सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इमेज सेट झाल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे पूर्णपणे दिसणार आहे. आता तुम्हाला जेवढे काय ग्रुप दिलेले आहेत त्या प्रत्येक ग्रुपमध्ये तुम्हाला अशा प्रकारे इमेजेस ॲड करत जायचे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला डबल एक वेळेस करून दाखवतो. समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठलाही समोरचा एक इमेज ॲड करायचा आहे, पुढच्या बीटपर्यंत वाढून घ्यायचे आहे. वरील नोटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये ह्याची ऑपॅसिटी 25% करून घ्यायची आहे. इथून बॅक येऊन हा इमेज तुम्हाला बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे आणि ग्रुपमध्ये येऊन एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला डबल आता जो का आपण बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला तोच तुम्हाला इथे शेवटपर्यंत अशा प्रकारे ॲड करून ह्याला पण बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे आणि ह्याची साईज पण कमी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा इमेज तुम्हाला दिसणार आहे, बघू शकताय. तर ह्याची थोडी साईज वाढून घेतो, एक साईड थोडं कमी झालेली. अशा प्रकारे ह्या दोन्हीच्या बरोबर असा सेंटरमध्ये आलेला पाहिजे. अशा प्रकारे दिसलं की इथून बॅक येऊन जायचं आहे. पूर्णपणे इमेजेस अशा प्रकारे तुम्हाला ॲड करत जायचे. आता शेवटपर्यंत मी इमेजेस ॲड करून घेतो. शकता मी शेवटपर्यंत अशा प्रकारे इमेजेस तुम्हाला सांगितलं तशा प्रकारे मी इमेजेस एक एक ॲड करून घेतलेला आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर आता डबल तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे आहे. कुठलाही एक शेप तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. मी हा शेप ॲड करून घेतो. ह्याला पूर्णपणे स्क्रीनवरती सेट करायचे आहे. कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. बघू शकता ह्या ऑप्शनमध्ये यायचे तुम्हाला कलरच्या बाजूचा जो काय 3 नंबरचा ऑप्शन आहे ह्यामध्ये येऊन जायचं आहे आणि हा जो काय ब्लॅक कलर आहे तुम्हाला अशा वरी सेट करायचा आहे आणि व्हाईट कलर अशा प्रकारे तुम्हाला बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला कळत समजलं असेल अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट शॅडो क्रिएट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बरोबर सेट करायचे आहे. व्हाईट कलरवरती क्लिक करायचे आहे.
तिन्हीमध्ये एक ऑप्शनमध्ये जाऊन त्याचा जो काही कलर आहे ट्रान्सफर करून घ्यायचा आहे, राईटवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे तुमच्या व्हिडिओमध्ये शॅडो क्रिएट होणार आहे. तुम्ही ह्याला थोडं असं वरी बरोबर असं सेट करून घ्यायचं मित्रांनो, बघू शकताय अशा प्रकारे ह्याला बरोबर असं सेट करायचं आहे. आता हा शॅडो तुम्हाला शेवटपर्यंत वाढून घ्यायचा आहे. वाढल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. आता डबल सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला PNG बनवून दिलेला आहे, बघू शकताय आई नावाचा PNG create करून दिलेला आहे. बघू शकता हा PNG कसा झाला आहे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि हा PNG तुम्हाला असा बरोबर मधोमध असा सेट करून घ्यायचा आहे आणि ह्याची पण ड्युरेशन तुम्हाला शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा PNG add झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला एक इफेक्ट दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर मी जेवढे काय तुम्हाला टेक्स्ट टाईप करून दिलेले आहेत त्या प्रत्येक टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करतो, फास्टमध्ये दाखवतो. अशा प्रकारे मी सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तर डबल सुरुवातीला यायचे, प्लसवरती क्लिक करायचे आहे, कुठलाही एक डबल एक शेप ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याचे जे काय ड्युरेशन आहे फुल करून घ्यायचे आहे. कलरवरती यायचं आहे, ह्याचा कलर ब्लॅक करायचा आहे, ह्याचे ड्युरेशन शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, वर तुम्हाला सर्च करायचं आहे सिम्पल, बघू शकताय SIMPLE. अशा प्रकारे तुम्हाला सिम्पल स्टार फाइंड इफेक्ट येऊन जाईल, हा ॲड करायचा आहे. आता खाली स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. आता हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता तुम्हाला सुरुवातीला एक प्लस की द्यायची आहे आणि एंडला जाऊन एंडला एक प्लस की द्यायची आहे. आता एंडची प्लस की जी एंडच्या प्लस कीवरती येऊन जायचं आहे आणि ह्याची जी काय बघू शकता एक्स ॲक्सिस जे आहे हे तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे, मायनसमध्ये वाढवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे वायवरती यायचं आहे, ह्याला असं खाली थोडं वाढवून घ्यायचं आहे. बघू शकता असं तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही 400 म्हणजे असे 200 300 200 300 असे बरोबर सेट करून घ्यायचं आहे. तो तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. त्यावरती क्लिक करायचे आहे आणि ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये येऊन लाईटवरती येऊन ह्याला पूर्णपणे स्क्रीनवरती सेट करायचं आहे. आता हा तुमच्यासमोर एक बघू शकता अशा प्रकारे एक इफेक्ट तयार अशा प्रकारे हा तुम्हाला दिसणार आहे ओव्हरले. आता तुम्हाला ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम शेवटपर्यंत. तर ह्याला बरोबर तुम्हाला सॉंगच्या वरती असं बरोबर सेट करून घ्यायचं आहे. तो तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता डबल सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा कुठलाही एखादा लोगो असेल तर तुम्ही तो पण ॲड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो मी माझा लोगो ॲड करून घेतो, शेवटपर्यंत त्याचे ड्युरेशन वाढून साईज थोडी कमी करून बरोबर असं सेट करून घेतो ह्याला खाली. तर अशा प्रकारे तुम्हाला सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे दिसून येणार आहे.
तर आता आपला जो काय स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. वरी तुम्हाला वरी शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720p ठेवून खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो. तर भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.